हाय फ्रेंड्स, गोकुळाष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या महाकोकणच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, राजापुरापासून जवळजवळ चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेलं पाथर्डे येथील ब्रिज आहे आणि ह्या ब्रिज खालून एक व्हाळ वाहतो आणि ते आपले राजापुरातील काही मंडळी, काही मित्रमंडळी इकडे स्विमिंगसाठी आलेले आहेत. तर चला आपण जाऊन पाहूया. आणि पाहता हे थोडंसं हे ठिकाण आहे, आपण लक्षात घ्या, हा ठिकाण जो आहे, ही जागा जी आहे ती जरा थोडीशी धोकादायक आहे, कारण आपण पाहताय जो तिकडून जो डायरेक्ट गाडी येते ते इथे टर्न आहे, वळण आहे आणि या वळणातून बऱ्याच वेळा ॲक्सिडेंट होतात. त्यामुळे इथे ह्या ठिकाणी जर गाडी चालवताना खूप सांभाळून ड्रायव्हिंग करा. आणि हा स्पॉट थोडा खूप ॲक्सिडेंटसाठी एकदम वाईट आहे, कारण ते दोन तीन ॲक्सिडेंट झालेले आहेत. आणि तसंच हे ते जे पाण्याचं ठिकाण आहे ते सुद्धा थोडंसं रिस्कीच आहे, परंतु इथे राजापुरात बरीचशी मुलं इथे स्विमिंगसाठी येतात आणि ते आनंद लुटतात. तर चला तर पाहूया. आहे तिकडे आपली मुलं आले ते बघा तिकडे आलेले आहेत. तर आपण पाणी पाहूया किती आहे ते. आणि जवळजवळ दोन दिवस दोन तीन दिवस पाऊस पडतोय आपल्या कोकणामध्ये आणि आज सुद्धा सकाळपासून खूप पाऊस पडतोय. तर चला आपण जाऊया तिकडे, कोण कोण आले ते सुद्धा पाहूया. तर आपण आता आलेलो आहोत ते स्विमिंगच्या स्पॉटवर आलेलो आहोत. हा ओरड इकडे आलेला आता चैतू आलेला आहे, हा राकेश आहे, विघ्नेश आहे, फैजान पण आहे आणि तो नाव काय, इम्तियाज आहे आणि आमचा रत्नेश. बघू उडी मार बघू. हा इम्तियाज तू मार.
आवरत नाही यार. चल अमरे, चल ना आता.
इकडे मारायची.
हा तिकडेच मारतो तो.
तिकडे उंच आहे ना पाणी,
मला उडी इच्छा होत नाही उडी मारायची आता पाणी बघून.
पाणी खूप आहे ना. राकेश मार चल, इथे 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 मार, इथे उडी मार त्याच्यावर.
मी उडी नाही मारत आहे. कशाला राहू दे, नको राहू दे, राहू दे. ते बघूया तिथे. अरे मी पुढे तर आहे बघ.
हे बॉडी बिल्डर आहे सगळे, body builder.
हो रे, सगळे सगळे
Ratnesh body builder आहे. अरे इम्तियाज तू सुद्धा ना, इम्तियाज तू सुद्धा बॉडी बिल्डर आहेस ना? इम्तियाज आहे, फैजान आहे आणि रत्नागिरीला परवा तुला पारितोषिक पण मिळालंय ना? हा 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 चैतू चैतू पण बॉडी बिल्डर आहे आणि हा विघ्नेश सुद्धा.
हो, मी इथे उडी मारतो.
सगळे बॉडी बिल्डर आलेले आहेत राजापूरचे.
लगेच असेल वाणी बरोबर खाली.
ते तिकडे उंच आहे ना पुढे, इथे पण उंच आहे.
त्याला दमायला होतो उलटा येईपर्यंत.
इथे पाणी किती दाखव, इथे पाणी किती दाखव.
ते उभा राहायला होत नाही.
हे कचरा इथे
उभं नाही राहायला होत. हा हा इथे जर दोन पुरुष असेल, पण खाली ते हे दिसत आहे, झाडं दिसत आहे त्याचे, पातेरा भरपूर आहे.
पातेरा आहे तिथे भरपूर. चला चला दादा दादा
हा इथे खाली आतमध्ये बंधारा बांधलेला आहे आणि बंधाऱ्याच्या वरून जवळजवळ एक फूट उंच पाणी, एक ते दीड फूट उंच पाणी आहे. काय रे थंडी वाजली,
तर थंड आहे पाणी भरपूर.
गार पाणी आहे
घाल ना लागत तेवढा पाणी.
नाही.
आता उद्या इथे आला आणि पाऊस गेला.
त्याच्यात पोहणार आहे सगळेजण, पोहणार आहे तुम्ही सगळेच पोहणार आहेत ना? रत्नेश तू पोहतोस? नाही पोहत आहेत. राकेश तू पोहतो?
मग तिकडून ये.
इकडे ह्या बाजूला जाऊन पाणी आपण बघूया, पाहूया किती आहे ते. इकडे उंचीला कमी आहे पाणी, परंतु इथे जो बंधारा बांधला आहे त्या बंधाऱ्याच्या अगोदर सुद्धा थोडं पाणी उंच आहे आणि बंधाऱ्याच्या पुढे सुद्धा पाणी खूप उंच आहे.
राजा बुडाला मी.
पहिलं रोड तेव्हा केवढा पाणी होता इथे.
तो पोहू शकतो इथे आरामात.
अरे काय नको पुढे कसं जायचं आता मी? मागे नाही अजिबात विचार नाही हो. तिथून तर कुठून पुढे जात होतो मी बांधावरून.
हे चल मी निघू आता,
पुढे जायला होत नाही.
चल. तर मित्रांनो आपण पाहिला तिथे राजापूरची काही मुलं इथे स्विमिंगसाठी आलेली आहेत आणि खूप एन्जॉय करतायत. खरोखरच ही खूप चांगली जागा आहे स्विमिंगसाठी, परंतु कुठेही तुम्ही आलात स्विमिंगला जर जागा कितीही चांगली असली तरी तरीसुद्धा स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. आणि स्वतःची आपण पण कुठे जात असाल स्विमिंगसाठी त्या पावसाळ्यातून, कारण पाणी खूप असतं, नदी म्हणा किंवा व्हाळ म्हणा, पाणी खूप असतं. त्यामुळे आणि आपल्याला जर पाण्याचा अंदाज असेल, आपली जागेची माहिती असेल तरच तुम्ही पोहायला जा, एव्हाना पोहायला जाऊ नका. तिथील एखाद्या माहितगार व्यक्तीला तिथे चौकशी करा गावातीलच, आणि त्यानंतरच पोहायला वगैरे जा, कारण स्वतःची काळजी स्वतः घ्या, कारण खूप दुर्घटना घडतात पावसाळ्यातून पाण्याच्या ठिकाणी. त्यामुळे खूप काळजीपूर्वक सर्व काही गोष्टी करायच्या असतील त्या करा. पोहायला जा, धबधब्याखाली जा, परंतु स्वतःची काळजी स्वतः घ्या आणि धोकादायक ठिकाणी जाऊ नका. तर मित्रांनो इथेच मी व्हिडिओ आता संपवतो आहे. आता मला सुद्धा पुढे पाथर्डी या गावामध्ये कामासाठी जायचं आहे. तर इथे मला ही मुलं दिसली, आमच्याकडचीच मुलं आहेत, तर म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवूया, त्यासाठी मी हा ब्लॉग बनवला आहे. आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करून सांगा कसा वाटला हा व्हिडिओ. मित्रांनो व्हिडिओ आता इथे थांब संपवतो आहे. गोकुळाष्टमीच्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तसंच आपल्या दहीहंडीचा उद्या जो राजापूरचा कार्यक्रम आहे तो लाईव्ह आहे आपल्या महाकोकण चॅनलवर, आणि लाईव्हला सर्वांनी या. तर मित्रांनो धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.